कला, संस्कृती, गायन, वादन, नृत्य, संगीत, भजन, भक्ती आणि साहित्य यांचा मनोहारी संगम असणारा पुणे नवरात्र महोत्सव यंदाही दिमाखदार पद्धतीने साजरा होणार आहे. मराठी तारकांचा नृत्य कार्यक्रम यंदाच्या उद्घाटन महोत्सवाचे आकर्षण ठरणार आहे. शिवदर्शन येथील दाक्षिणात्य धाटणीच्या श्री लक्ष्मी माता मंदिरात गुरुवार तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पाच मिनिटांच्या शुभमुहूर्तावर जयश्री बागुल आणि आबा बागुल यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना संपन्न होणार असून या महोत्सवाला संध्याकाळी साडेचार वाजता सुरुवात होणार आहे. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी रमेश चेन्नीथला आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते श्री गणेश कला क्रीडा रंगमंच येथे या महोत्सवाचं उद्घाटन होईल, अशी माहिती महोत्सवाचे आयोजक अध्यक्ष व पुण्याचे माजी उपमहापौर आबा बागुल यांनी पत्रकार परिषदेत दिली. सुप्रसिद्ध सिनेतारका रुपाली भोसले, भार्गवी चिरमुले, मधुरा कुलकर्णी, आलापिनी निसा, अमृता धोंडगे, मीरा जोशी, वैष्णवी पाटील, पूनम घाडगे, आदिती द्रविड आणि नृत्य दिग्दर्शिका निकिता मोघे, फुलवंती चित्रपटातील नायिका प्राजक्ता माळी यांची उद्घाटन सोहळ्यातील उपस्थिती हे विशेष आकर्षण ठरणार असल्याचं आबा बागुल यांनी सांगितले. याशिवाय विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्यांना दरवर्षी उद्घाटन सोहळ्यात श्री लक्ष्मीमाता जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवले जाते. यंदा ज्येष्ठ संपादक राजीव खांडेकर, माजी खासदार ॲडव्होकेट वंदना चव्हाण, प्रसिद्ध व्याख्याते नितीन बानगुडे पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर संजीव चौधरी, ज्येष्ठ संगीतकार व गायिका आनंदी विकास, लावणी कलावंत हिंदवी पाटील यांना यंदा उद्घाटन सोहळ्यात श्री लक्ष्मी माता जीवनगौरव पुरस्काराने गौरवले जाणार आहे. महोत्सवाची सुरुवात कथक नृत्यांगना शर्वरी जेमिनीस यांच्या दुर्गा नमनाने होईल. त्यानंतर स्वाती धोकटे आणि विनोद धोकटे देवीचा जागरण गोंधळ सादर करणार आहेत. नृत्यरंग कार्यक्रमाअंतर्गत सिनेतारकांचा नृत्याविष्कार व बॉलिवूड धमाका या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नृत्य दिग्दर्शक निकिता मोघे यांचे आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही पुणे नवरात्र महोत्सवाचं आम्ही तिसाव्या वर्षामध्ये पर आम्ही पदार्पण करतोय. गेले एकोणतीस वर्ष वेगवेगळे कलाकार, वेगवेगळी संगीताची मेजवानी आणि वेगवेगळे सिने तारका, सिने हिरो असं पुणेकरांना पाहायला मिळतं, जवळून अनुभवायला मिळतं. गणेश कला क्रीडा रंगमंचामध्ये यंदा पुणे नवरात्र महोत्सव खास आकर्षण आहे की आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे प्रांताध्यक्ष या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेत नानाभाऊ पटोले आणि आमचे जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत आदरणीय रमेश चेन्नीथला हे देखील या कार्यक्रमाला उद्घाटन प्रसंगी येणार आहेत. महत्त्वाचं या कार्यक्रमात पुण्यात नाहीतर महाराष्ट्रात गाजलेल्या सिनेतारका आदरणीय प्राजक्ता माळी, त्याचबरोबर आपल्या सिनेतारिका रुपाली भोसले, भार्गवी चिरमुले, मधुरा कुलकर्णी, आणि निसाळ, अमृता घोडगे, मीरा जोशी, वैष्णवी पाटील, पूनम घाडगे, आदिती द्रविड या सगळ्या सिनेतारिका आपल्यासाठी भेटायला पुण्यात येणार आहे गणेश कला रंगमंच येथे सायंकाळी साडेचार वाजता. आणि वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षीप्रमाणे ती आपली कला देखील सादर करणार आहे. ते आपल्याशी नृत्य तिथे करणार आहेत, बॉलिवूड धमाका करणार आहेत. आपल्याला सगळं काही वेगवेगळं पाहायला मिळणार आहे. देवीचं जागरण गोंधळापासून तर लावणीपर्यंत नवरात्र महोत्सवामध्ये उद्घाटन सोहळ्यामध्ये असतो. आपण पाहिलं असेल तर आमच्याकडं दुर्गा नमन ही आपल्या पुण्यातील शर्वरी जमिनी ही अतिशय क्लासिकल एक डान्स तिचा आहे. त्याच्यानंतर आम्ही आंबेचे गोंधळी या देवीचा जागर होणार आहे. नृत्यरंगा आणि सिनेतारिका यांचा बॉलिवूड धमाका आणि सिनेचा नृत्य आविष्कार की आपणला पाहायला मिळेल की एक वेगळा आगळा हा फेस्टिवलचं उद्घाटन असणार आहे. दरवर्षी आम्ही जीवनगौरव पुरस्कार देत असतो आणि मान्यवरांचे सत्कार होत असतो. यंदा आम्ही सहा लोकांना जीवनगौरव पुरस्कारांनी सन्मानित करतोय. महालक्ष्मी कला जीवनगौरव पुरस्कार आपल्या सगळ्यांचेच परिचयाचे आदरणीय ज्येष्ठ संपादक ए बी पी माझाचे राजू खांडेकर हे पुरस्काराचे मानकरी आहेत. पुण्याच्या पर्यावरणवादी आणि माजी खासदार वंदनाताई चव्हाण, प्रसिद्ध हरिभक्त पारायण नितीनजी बानगुडे पाटील, अतिशय ऑर्थोपेडिक सर्जन जे विनामूल्य शंभर रुपये सर्जरी करतात डॉक्टर संजीव चौधरी, अतिशय सुंदर गायिका आणि संगीत निर्देशिका आनंदीबाई देशमुख आणि लावणीतील तारुण्य ज्यांना आयुष्यभर लावणी सांभाळ केला आहे, लावणी कला महाराष्ट्राची जोपासली त्या हिंदवी पाटील, अशा लोकांना आम्ही सन्मानित करतोय. अनेक मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमाला येणारे. दहा दिवस चालणारा हा संगीत महोत्सव गणेश कलामेधा आहे रोज आणि तो सगळा विनामूल्य आहे.